जय किसान शेतकरी मंडळींनो, सर्वात प्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काहीतरी नवीन माहिती देणार आहे. शेतकरी मंडळींनो, आपण भुईमूग किंवा इतर अशी पिके करतो की ज्यांना गायीपासून, नीलगाईपासून, हरणांपासून किंवा डुकरांपासून त्रास होतो. तर अशा पिकाचे संरक्षण करण्यासाठी आपल्याला कंपाउंड करण्याची गरज असते. तर कंपाऊंडला खूप जास्त खर्च येतो. तर यावर आपण टेम्पररी एक उपाय काढलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अत्यंत थोड्या खर्चामध्ये आपण या ठिकाणी कंपाउंड तयार केलेला आहे. हा आपला सर्वात प्रथम एकदा प्लॉट पाहून घ्या. अशा पद्धतीने आपला चौदा गुंठ्यांचा हा प्लॉट आहे आणि त्याला आपण हे कंपाउंड केलेलं आहे. सर्वात प्रथम आपण त्याला लाकडं लावून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने शेतात ही ते ती कड असे तीन लाकडं लावून घेतले आणि आपल्याला बाजारामध्ये हे एक नवीन मॉडेल आलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. ही तार देखील नाही, हे आहे तंबूस, फक्त थोडेसे जाड साईजमधले आहे. हे लवकर तुटत देखील नाही आणि डुक्कर ज्यावेळेस याला खेटते त्यावेळेस ते मागं फेकले जाते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जेवढे जास्त याला आपण ताणून आणि व्यवस्थित बांधू तेवढे हे आपल्याला फायद्याचे ठरते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपण दोन ठिकाणी बांधलेले आहे आणि यामुळे आपल्या पिकाचे संरक्षण झालेले आहे. मागच्या वर्षी देखील आपण हे केलं नव्हतं, त्यामुळे शेतामध्ये डुकरं आले आणि त्यांनी भुईमुगाचा खूप नाश केला. त्यामुळे आपल्याला ही उपाययोजना करावी लागली. एकशे दहा रुपये किलो, नव्वद रुपये किलो किंवा किंवा शंभर रुपये किलो या तीन याच्या रेंजमध्ये हे आपल्याला मिळणार आहे. एका किलोमध्ये एक एकर क्षेत्रासाठी आपल्याला एक वेढा होऊन जातो. आपल्याला दोन वेढे लागण्यासाठी आपल्याला कमीत कमी हे तीन किलो तरी आपल्याला आवश्यक आहे. म्हणजे तीनशे रुपयामध्ये आपले एकदम व्यवस्थितरित्या कंपाऊंड होऊन जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने या काही ठिकाणी आपण तीन वेढे तर काही ठिकाणी दोन असे टाकून घेतलेले आहेत आणि त्यामुळे आपल्या शेताचे चांगल्या पद्धतीने संरक्षण झालेले आहे. शेतकरी मंडळींनो, आपण भुईमुगासाठी इतका खर्च करतो, पण जर डुक्कर या ठिकाणी आता आले तर आपल्याला माहिती आहे ते कसा नाश करून टाकते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आपण व्यवस्थितरित्या कंपाऊंड केल्यामुळे शेतामध्ये डुक्कर देखील आलेले नाही आणि आपल्याला त्याचा चांगला फायदा झालेला आहे. नक्कीच या व्हिडिओमधून आपल्याला काहीतरी नवीन कळाले असेल तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला like करा आणि कमी वेळामध्ये जास्त चांगली माहिती देणाऱ्या आपल्या चॅनलला फॉलो करा, subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.